नमस्कार. Channel B प्रस्तुत आरोग्य मंत्रमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. माझ्यासोबत आहेत रंगनाथ हॉस्पिटल Kolhapur आणि गोकुळ I V F सेंटरचे संचालक डॉक्टर प्रवीण हेंद्रे सर. सर नमस्ते. मंडळी, आत्तापर्यंत आपण बघितलं की उपचार घेण्यासाठी जी आर्थिक तरतूद करावी लागते, तर त्याच्यासाठी ज्या समाजामधल्या तीन महत्त्वाच्या कॅटेगरीज आहेत, म्हणजे जे उच्चभ्रू आहेत, तर ज्यांची आर्थिक स्थिती चांगली आहे ते वेगवेगळ्या पद्धतीनं पैसा उभा करून उपचार घेऊ शकतात. अगदी खालचा जो स्तर आहे नागरिकांचा, तर त्यांच्यासाठी अनेक योजना आहेत, तर त्यांच्यासाठी योजनांच्या मार्फत उपचार केले जाऊ शकतात. पण खऱ्या अर्थानं भरडलं कोण जातं, तर जो मध्यमवर्गीय माणूस आहे तर तो भरडला जातो. आणि त्याच्यासाठी नेमक्या कोणकोणत्या योजना आहेत, काय आहेत, या सगळ्याबद्दल आपण उहापोह करत होतो आणि डॉक्टरांनी आपल्याला खूप छान पद्धतीने या सगळ्या योजना आहेत तर त्या सांगितलेल्या आहेत. माफक ते मोफत ही जी उपचार पद्धती आहे, म्हणजे मोफत दरामध्ये पण उपचार होऊ शकतात आणि माफक दरामध्ये सुद्धा उपचार कशा पद्धतीनं आपण घेऊ शकतो याबद्दलच्या ज्या काही योजना आहेत तर त्या योजनांचा आपण उल्लेख केलेला होता. डॉक्टर साहेब, मला विचारायचं आहे की ज्या एखाद्या हॉस्पिटलमध्ये एखादा पेशंट जर का गेला तर पहिल्यांदा त्यांनी पेशंटवर उपचार करणं सगळ्यात महत्त्वाचं असतं का योजना कोणत्या आहेत आपल्याला लागू पडत आहेत हे बघणं जास्त महत्त्वाचं असतं?
नाही, आता काय माहिती आहे का की आता तुम्ही जे म्हणताय ते इमर्जन्सी आणि रुटीन हे आता तुम्ही डिवाईड करायला पाहिजे.
हं.
इमर्जन्सीमध्ये मी तुम्हाला सांगितलं की एवढ्या सगळ्या म्हणजे आता सध्या सुविधा म्हणजे आता सध्या अवेलेबल आहेत.
बरोबर.
म्हणजे वेगवेगळे गव्हर्नमेंटचे, नंतर पी एच सी आहे, तिथं नाही झालं तर रुरल हॉस्पिटल आहे, रुरल नाही तर गावामध्ये इथं आपल्याकडं सर्व्हिसेस हॉस्पिटल आहे, त्यानंतर ह्याचं हॉस्पिटल आहे, काय म्हणतात सावित्रीबाई हॉस्पिटल आहे, मग नंतर पंचगंगा हॉस्पिटल आहे, cpr हॉस्पिटल आहे.
सी पी आर आहे.
ज्यांच्याजवळ पैसे नाहीत त्यांनी सरळ डोळे झाकून यांच्याकडं काम करायला जायला काही हरकत नाही इमर्जन्सीमध्ये.
हं.
प्रश्न कुठला येतो की म्हणजे तो म्हणजे आता प्लॅन्ड सर्जरी किंवा प्लॅन्ड उपचार. म्हणजे समजा आता एक तुम्हाला कुठल्या तरी हॉस्पिटलमध्ये किंवा कुठं तुम्ही दाखवायला गेलात डॉक्टरांना आणि त्यांनी तुम्हाला सल्ला दिला आहे की हे असं असं करायला पाहिजे.
हं.
गेल्या वेळेस मी सांगितलं तुम्हाला की म्हणजे मेथीची भाजी, मेथीची भाजी चार तुम्ही मेथीच्या भाजी विकणाऱ्या तिकडे जाऊन बघताय पेंडी चांगली आहे की नाही, आणि त्यातल्या पण पेंड्या उलट्या पलट्या करताय. Take opinion.
बरोबर.
तुम्हाला जेव्हा वाटतं की नाही की एक सेकंड ओपिनियन, थर्ड ओपिनियन, शेवटी तुम्हाला योग्य तो सल्ला कोणी ना कोणी देईलच. पण काही वेळेस पे
पण इथं मला अजून एक थोडासा वेगळा प्रश्न इथं विचारायचा आहे, तो म्हणजे की बरेचदा असं होतं की समजा एखाद्या डॉक्टरकडं किंवा एखाद्या हॉस्पिटलमध्ये आपण एखादा पेशंट आजारी आहे म्हणून गेलो, प्लॅन काही आपण सर्जरी आहे असं ठरवलं, आणि दुसरं ओपिनियन घ्यायला गेल्यानंतर पुन्हा जे पेशंटच्या घरचे लोक आहेत त्यांच्या मधामध्ये एक शंका येते आणि ती शंका कॉमन आहे, ती म्हणजे की परत सगळ्या टेस्ट कराव्या लागणार का? कारण बहुतेक सगळे डॉक्टर्स असं सांगतात की परत सगळ्या टेस्ट करा.
नाही नाही परत सगळ्या टेस्ट खरं तर म्हणजे हे जे डॉक्टर सांगत असेल हे चूक आहे.
हं.
कारण काय माहिती आहे का की आत्ता पॅथॉलॉजी लॅबोरेटरी कुठलीही जर असेल, म्हणजे which is signed by M D pathology जो आहे त्याच्यात आता तर म्हणजे पूर्वी टेक्निशियननी सही केलेले रिपोर्ट चालायचे, आता चालत नाही.
हं. बरं.
तुम्हाला म्हणजे जो तज्ज्ञ डॉक्टर आहे त्या सब्जेक्टमधला त्याच्या सहीशिवाय रिपोर्टला व्हॅल्यूज राहत नाही.
हं.
हां, समजा आता काहीतरी कुठल्या तरी टेक्निशियनची सही आहे आणि त्यांनी केलेलं आहे, मग तुम्ही ते प- परत तपासण्या करून घ्या म्हणून सांगायला काही हरकत नाही.
बरोबर.
पण काही काही वेळेस असं पण असतं की म्हणजे तुम्हाला सांगतो की मी सांगितलं ना, उडदा माझी काळे गोरे. आता आम्ही मेडिकल फील्डमध्ये तर कुणाचा हे रिपोर्ट म्हणजे समजा सोनोग्राफीचा किंवा रेडिओलॉजीचा किंवा याचा ग्राह्य धरायचा आणि कुणाचा नाही याची आम्हाला पूर्ण म्हणजे तारतम्य आम्हाला आहे.
बरोबर.
शेवटी मी तुम्हाला सांगतो की आज समजा एखादा तुम्ही रिपोर्ट घेऊन आलेला आहे आणि त्या रिपोर्टच्या अनुषंगानं मी जर काय समजा त्याचे उपचार केले किंवा शस्त्रक्रिया केली आणि बाहेर आपल्याला दिसताना रिपोर्ट वेगळा आहे आणि आत बघितलं म्हणजे शेवटी हा वेगळा आहे, ते जर आलं तर शेवटी जबाबदारी ही त्या ऑपरेशन करणाऱ्या डॉक्टरवरची असते.
हं, हं, हं.
मी असं म्हणू शकत नाही त्यांनी तसं केलं आहे म्हणून मी असं केलं नाही. तर मला जर काय समजा मला खात्री नाही तर मी I will get it done. माझं मी तुम्हाला सांगतो की अशा वेळेस असं सगळेच पेशंट म्हणजे पॅथॉलॉजी ब्लडचे रिपोर्ट सगळेच करा, नंतर हे तुमची सोनोग्राफी सगळेच करा. If I am not satisfied with the report, म्हणजे एखाद्या सोनोग्राफीचा एखाद्या ह्याचा रिपोर्ट मला जर काय बरोबर वाटत नसेल आणि
शंका जर का मनात डॉक्टरांच्या दुसरी काही असेल तर?
नाही, दुसरी गोष्ट, मी जेव्हा पेशंट तपासतोय स्वतः तर त्या पेशंटच्या तपासणी आणि त्या सोनोग्राफीच्या किंवा कुठल्याही रिपोर्टमध्ये जर तफावत जा जर आढळत असेल तर I cannot take decision की म्हणजे मी आता चल बाबा या रिपोर्टवर ग्राहीत धरून मी पुढं करेन.
हं. हं, हं, हं.
नाही, शेवटी हा पे समजा पेशंटचे एक हजार बाराशे रुपये जरी गेले तरीसुद्धा हां, मग तुम्हाला सांगतो पुढचे म्हणजे तुम्ही जर काय समजा स्टिच इन टाईम is म्हणजे it save nine, म्हणजे तुम्ही जर काय समजा वेळेवर ते जर काय बरोबर आहे का नाही हे शहानिशा करून मग तुम्ही सर्जरी करा.
तरी जीव असतो. खरंय.
मी तुम्हाला सांगतो म्हणजे सर्जरी करा किंवा उपचार करा, उपचार करणं सोपं कधी आहे, एकदा तुम्हाला निदान पक्कं झालं तर.
हं, हं.
हा निदान म्हणजे ते शंभर टक्के ब बऱ्याच वेळेस होतंच असं नाही. काही काही वेळेस तर म्हणजे सगळ्यात शेवटी जेव्हा तुम्ही बायोप्सी ते सगळं काढून तपासायला पाठवतात, that is final diagnosis. पण तरीसुद्धा ऑलमोस्ट म्हणजे ते हे काय म्हणतात त्याला, त्या शेवटच्या निदानापर्यंत किंवा ॲटलिस्ट तुमच्याजवळ एक किंवा दोन डिफरन्शियल डायग्नोसिस पाहिजे, किंवा हे असू शकेल किंवा हे असू शकेल. आणि त्यानंतर मग तुम्ही त्याचा सर्जरी केल्यानंतर त्याची तपासणी करायला पाठवल्यानंतर जो काय फायनल रिपोर्ट येईल, काय काय वेळेस आपल्याला म्हणजे कॅन्सर नाही असं आपल्याला वाटत असते, रिपोर्ट कॅन्सर नाही असा असतोय, पण बायोप्सीमध्ये रिपोर्ट कॅन्सर आहे म्हणून येतो. मग अशा वेळेस मी तुम्हाला परत you to rethink आणि पेशंटची पुढची सगळी जे काय उपाययोजना आहे त्या रिपोर्टच्या अनुषंगानं तुम्हाला हे सगळं करायला लागतं.
हं, हं.
तर ह्यासाठी म्हणजे जेव्हा म्हणजे एखाद्या डॉक्टरला एखाद्या रिपोर्टबद्दल जर शंका असेल तर त्यांनी दुसरीकडनं तपासणी करून घे किंवा पुन्हा एकदा तपासणी करून घे, किंवा समजा जुने रिपोर्ट आहेत आणि आज तुम्हाला वेगळ्या, आता ब्लड ग्रुप हा कायमचा एकच राहणार आहे, पण समजा हिमोग्लोबिन तुम्हाला पूर्वीचं दहा दिसतं आहे आणि आता तुम्हाला क्लिनिकली ती पेशंट प्ले पेल दिसते, तुम्हाला रिपीट करायलाच पाहिजे.
हं. बरोबर. करायलाच पाहिजे. अगदी बरोबर.
म्हणजे असा हा थंब रूल नाही आहे की म्हणजे आले की मी मग मला नाही
पण नॉर्मली एखादा रिपोर्ट जर का आलेला असेल तर तो किती दिवस व्हॅलिड असतो असं काही असतं?
नाही वॅ मी नाही व्हॅलिड म्हणजे आता ब्लड ग्रुप तर आयुष्यभर व्हॅलिड, ब्लड ग्रुप आहे तुमचा कधीच चेंज होणार नाही.
हो, ब्लड ग्रुप नाही, बाकीचे जनरल जे काही असतात.
बाकीचे it depends on the condition.
Okay.
पेशंटची condition जर बदलली, समजा आज पेशंट एक चार महिन्यापूर्वी कावीळ नव्हती आणि आज कावीळ झाली तर त्याला जॉन्डिस दिसणारच आहे, तुम्हाला S G O T S G P T वाढलेलं दिसणारच आहे.
हं.
म्हणजे ह्या सगळ्या तुम्हाला सांगतो की नाही, ह्या म्हणजे अशा एक असे फिक्स अँड हार्ड असा कुठलाच रूल नाही आमच्यात.
शरीर आहे आणि त्यात सारखे बदल होत राहणार आणि त्यामुळे ज्या काही कंडिशन्स आतल्या बदलत असतात त्यानुसार रिपोर्ट्स पण बदलत राहणार.
त्यात हां रिपोर्ट बदलणाऱ्या कुठल्या गोष्टी आहेत आणि कुठल्या नाहीत हे त्या डॉक्टरला निश्चितपणे माहीत असते.
बरोबर कळतं.
आणि जर काय समजा तो म्हणजे जर काय त्यांचा थंब रूल असेल की आम्हाला बाहेरचे रिपोर्ट चालणार नाहीत, it is totally wrong.
हं.
हे अगदी मी आमचे काही कलिग असेल मला शिव्या जरी घातले तरीसुद्धा मी सांगतो की ते चुकीचं आहे. की ठीक आहे, त्यासुद्धा माणसानं पूर्वीच्या माणसानं सुद्धा तो काय त्याचा दुश्मन नाही आहे, त्यांनीसुद्धा जे काही रिपोर्ट करून घेतलेले आहेत किंवा ज्यांनी कोणी रिपोर्ट केलेले आहेत हा काय त्या पेशंटचा कोण म्हणजे वैरी नाही आहे, तर त्यांनी त्याचं ज्ञान वापरून त्यांनी त्या रिपोर्टवर हे सॅम्पलवरती त्यावेळेसच्या कंडिशनवरती तो रिपोर्ट दिलेला आहे. आपल्याला बदलला आहे असं वाटत असेल त्यांना पेशंटशी तुम्ही कन्व्हिन्स करा की बाबा हे असं असं मला जरा बदलल्यासारखं वाटतंय, ते असं नाही ए ते रिपोर्ट आणले दे फेक, मला काय ते बघायचे नाहीत, हे ही प्रवृत्ती टोटल रॉंग आहे.
हं.
मग ते ती थोडीशी बाजारू प्रवृत्ती आहे मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, पण ह्याला काय अर्थ नाही. पण ब ब खूपशे चांगले डॉक्टर्स असं करत नाहीत, जे करत असतील ते त्यांचं त्यांना ते लकला.
अगदी. हं.
पण मी तुम्हाला सांगतो की आता ह्या सगळ्या गोष्टी आपण बोलतो आहे ना की सेकंड ओपिनियन घ्यायला पाहिजे, थर्ड ओपिनियन घ्यायला पाहिजे तुम्हाला.
लखलाभ.
पण काय काय पेशंट पण फार मजेशीर असतात की तिन्ही जणांनी एकच रिपोर्ट सांगितला असतो, पण त्यावेळेस त्याला ज्या जो हे काय म्हणतात त्याला उपचार पद्धती त्याला जी हवी आहे स्वतःला असं सांगणारा डॉक्टर शोधत बसतो तो कुठल्या तर गुगलवर बघून किंवा कशावर बघून, की म्हणजे त्याला आता एखाद्या तीन तिन्ही डॉक्टरनी सांगितले बाबा याला ऑपरेशन करायला पाहिजे, पण याला ऑपरेशन करायचं नाही आहे, तर मग तो असा कुठल्या तरी एखाद्या असा डॉक्टर सापडतो त्याला की नाही नाही तू काय काळजी करू नको, तर आपण आता सिम्पल तुम्हाला सांगतो, ही वारंवार घडणारी गोष्ट म्हणजे सांगतो तुम्हाला, म्हणजे त्या पित्ताशयातले खडे, पित्ताशयातले खडे असे कित्येक जण सांगतात की नाही नाही हे मी तुला औषध देणार आणि ते विरघळून जा जाऊ शकत नाहीत.
हं. बरं. <chuckles> हं. बरं.
त्याचे कॉम्प्लिकेशन होऊ नये त्यापूर्वीच ते तुम्हाला सर्जरी करायला पाहिजे. एक तर खाली गेल्यानंतर तुम्हाला कावीळ होणार, नाही तर तिथं असल्यामुळं इन्फेक्शन होणार आणि त्रास होणार. डायबेटिक पेशंटला तर एक खडा असला तरी काढायला आम्ही सांगतो, म्हणजे पित्ताशय. मग त्याच्यावर ते त्यांचं असं म्हणणं असतं, मग डॉक्टर पित्ताशय काढता का खडे काढता? मग त्याला आम्ही त्यांना विचारतो, हे बघ नाही नाही काय आहे, किडनीमध्ये खडे झाले तुम्ही किडनी कुठं काढताय, तुम्ही मग पित्ताशय मग पित्ताशयातले खडे काढा की.
अच्छा. <laughs> हं, हं, हं.
पण प्रॅक्टिकली ते शक्य नाही आहे, कारण पित्ताशयाची गोष्टच वेगळी आहे, त्याला एकच ब्लड सप्लाय आहे आणि पित्ताशय तुम्ही उघडलं की ते हील होत नाही, पित्ताशय लीक होत राहणार, पेशंटला जीव, हे सगळं मी तुम्हाला सांगतो.
बरोबर.
कोणतीही उपचार पद्धती ही जेव्हा टेक्स्टबुकमध्ये येते तेव्हा त्याच्या मागे लाखो आणि करोडो म्हणजे ह्याच्यावर त्यांनी उपचार उपचार केलेले असतात.
खरंय.
आणि त्यानंतर म्हणून आता कुणीतरी पेपर पब्लिश केला आहे की मी अशा अशा गोळ्या देतो, अरे तू म्हणजे आपण याच्यावर एकदाच बो बोललेलो आहे की म्हणजे ब्लाइंड कंट्रोल स्टडी केला पाहिजे आणि तू प्रूव्ह कर ना, म्हणजे आणि तुझे रिझल्ट जे आहेत हे मल्टिपल सेंटर्समध्ये ते तसेच्या तसे आले पाहिजेत.
खरंय. हं.
म्हणजे मीच फक्त म्हणजे आमची कुठे शाखा नाही, मीच फक्त उपचार करतो, हे मेडिसिनमध्ये नाही आहे. इथं आमच्याकडे एकच आहे, बाप दाखवण्याचं श्राद्ध कर. तू आहे ना, तू म्हणतोयस ना ह्या ह्या पद्धतीनं मला हे हा
मग ते सगळीकडे युनिव्हर्समध्ये ते सगळीकडे व्हायला पाहिजे.
ते इथं पण झालं पाहिजे, न्यूयॉर्कमध्ये पण झालं पाहिजे आणि गगनबावड्याला पण झालं पाहिजे.
अगदी.
म्हणजे ते रिझल्ट तुमचे रिपीट करताच आले पाहिजे, तरच त्याला काहीतरी म्हणजे ऑथेंटिसिटी आहे.
हं.
नॉन ऑथेंटिक रिपोर्ट्स बरोबर उपचार करण्यात काय अर्थ नाही. पण तरीसुद्धा मी आपली ही सगळी जी काही चर्चा आहे या म्हणजे उपचार पद्धती आणि आजारपणावर बोलत असताना मला पुन्हा एकदा एक गोष्ट सांगायची आहे, म्हणजे आवर्जून पुन्हा पुन्हा मला हे सांगायचं आहे की आज म्हणजे परवाच आपल्याकडं डॉक्टर्स डे झालेला आहे, ते सगळ्यांनी आम्हाला happy happy doctors day happy अरे हॅपी डॉक्टर्स डे कशाला, असं तुम्ही म्हणायला पाहिजे की डॉक्टर तुम्ही असे आम्हाला उपचार करा की तुमची आम्हाला गरजच पडू नये.
हो.
म्हणून त्यासाठी तुम्हाला सांगतो की आपण पहिल्यापासून सांगतोय की तुमचं स्वास्थ्य हे तुमच्या हातात आहे.
बरोबर.
तुमच्या हातात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक आहे ती म्हणजे आहार.
हं.
आहारावरती तर म्हणजे आपण वारंवार बोलून चाललं आहे की तुम्ही बॅलन्स डाएट घेणं गरजेचं आहे, संतुलित आहार घेणं गरजेचं आहे. जंक फूड, तेलकट, तळकट हे सगळं खाऊ नये.
बंद करावे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या कोल्हापुरी लोकांना नॉनव्हेजच नॉनव्हेज, आणि तिकडं सारखं तिकडं भगेंद्र, कुठं मुळव्याध आणि फिशर ह्या सगळे त्यांचे त्रास होत आहेत. तर आपण आजारी पडण्यासाठी स्वतः कारणीभूत आहोत. मग हे का कारण जे आहे ना की म्हणजे योग्य तो व्यायाम, योग्य तो आहार आणि दुसरी गोष्ट म्हणजे मनशांती, म्हणजे तुमचं मानसिक स्वास्थ्य, ह्या तीन गोष्टी तुम्ही म्हणजे स्वतः संतुलन त्याचं हे करा.
हं, हं. आहार.
नाही आम्हाला वेळ नाही, काय काही कारणं सांगू नका. Your priority in life is your health. म्हणजे तुमची हेल्थ ही सगळी पहिल्यात महत्त्वाची आहे. तुम्ही आजारी पडूच नका.
आजारी पड प पडू नये असं तुम्ही आपलं तब्येत ठेवा, तर मग हे तुम्हाला कुठल्या डॉक्टरांची गरज पडणार नाही आणि तो दिवस हा हॅप्पी डॉक्टर्स डे येईल. तुम्हाला सांगतो त्यावेळेस त्यापेक्षा म्हणजे नुसतं डॉक्टरांची भर करणे हेच काम आहे. तर त्यामुळं मला सगळ्यांना म्हणजे आता गेलेल्या म्हणजे डॉक्टर्स डेबद्दल एवढं एकच म्हणणं आहे की तुम्ही आपला स्वतःचं शरीर हे सांभाळा. आणि आता आणि तुम्हाला सांगतो मी लकीली माझा व्यवसाय जो आहे हा फिजिओलॉजी आहे, मला काही आजारी पडायला लागत नाही, प्रेग्नन्सी ही फिजिओलॉजी आहे, त्यामुळे मला काही फरक पडत नाही.
<laughs>
पण तरी सांगतो की तुम्ही स्वतः आजारी पडू नये, हां, तुम्ही हेल्दी राहा.
आजारी पडू नये यासाठी. नक्कीच. हेल्दी राहा हा तर मंत्र आहेच आहे, पण योजनांच्या बद्दल सुद्धा बोलता बोलता आपण थोडेसे एका वेगळ्या विषयाला स्पर्शून गेलेलो आहोत. योजना काय आहेत या आपण जाणून घेऊया या ब्रेकनंतर.
आरोग्य संवर्धन आणि विविध आजारांविषयी जनजागृती करणारा चॅनेल बी चा कार्यक्रम आरोग्यमंत्र. आजाराची लक्षणं, खबरदारी आणि उपचार पद्धती याबद्दल माहिती मिळेल तज्ज्ञ आणि अनुभवी डॉक्टरांकडून. आरोग्य मंत्रमध्ये पहा रंगनाथ हॉस्पिटलचे स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रवीण हेंद्रे यांना. या कार्यक्रमात आपण त्यांच्याशी I V F म्हणजे काय, संतुलित आहार कसा असला पाहिजे, फायब्रॉइड म्हणजे काय, दोन सीझर झाले तर रिस्क नेमकी कोणती असते, लहानपणापासून मुलींची वाढ होत असताना त्यांच्या आरोग्याची काळजी कशी घ्यायची, या सर्वांविषयी संपूर्ण माहिती. आरोग्यमंत्र दर शनिवार सायंकाळी साडेसात वाजता पाचशे बत्तीस क्रमांकाच्या बी चॅनलवर.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं चॅनेल बी प्रस्तुत आरोग्य मंत्रमध्ये स्वागत. डॉक्टर साहेब, आपण बोलत होतो त्या योजनांच्या विषयी आणि तुम्ही सांगितलं की योजना आणि मुख्य म्हणजे की हॉस्पिटल कसं शोधावं याबद्दलही तुम्ही सांगितलं की एखादी जर का प्लॅन्ड सर्जरी असेल तर त्यावेळेला आपण दोन तीन डॉक्टर्सना किंवा हॉस्पिटलना जाऊन त्याची सेकंड ओपिनियन घेणं पण गरजेचं असतं. पण ह्या ज्या योजना आहेत तर त्या कुठल्या कुठल्या रोगांच्यासाठी किंवा कुठल्या कुठल्या ऑपरेशनसाठी एकतर लागू होतात आणि कुणाकुणाला लागू होतात त्या?
नाही, आता तुम्हाला सांगतो की ही जी आहे ना म्हणजे सगळ्यात एकदम कॉमनेस्ट जी आहे ती म्हणजे महात्मा फुले योजना आहे, महात्मा फुले जनआरोग्य योजना आहे. पण त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी की क म्हणजे बऱ्याच गोष्टी त्यामध्ये कव्हर झालेल्या आहेत, पण बऱ्याच गोष्टीचे दर म्हणजे त्या डॉक्टरांच्या सेवेचे जी कॉस्टिंग आहे त्या मानानं नसल्यामुळं बऱ्याच ठिकाणी म्हणजे त्या म्हणजे इफेक्टिव्हली राबवले जात नाहीत.
राबवल्या जात नाहीयेत.
त्याच्यामध्ये फक्त कसं माहिती आहे, कॅन्सरचा आजार, हृदयाचा आजार आजार ह्या ज्या मोठ्या आहेत की नाही सुपर स्पेशालिटीचे जे आजार आहेत हे मात्र त्याचे त्याचे मिळणारे रेन्युमरेशन पॅकेजेस चांगले असल्यामुळं ते व्यवस्थित चालत आहेत.
ओके.
पण जे रेग्युलरच्या ज्या तपा हे आहेत म्हणजे समजा आता पित्ताची पिशवी काढणे, गर्भाशयाची पिशवी काढणे, कारण अशा म्हणजे काही काही तर म्हणजे अपेंडिक्सचं ऑपरेशन करणे, हे जे म्हणजे त्यांचे जे काही पॅकेजेस आहेत हे कुठल्याही हॉस्पिटलला म्हणजे अगदी नवीन घातल्या हॉस्पिटललासुद्धा परवडण्यासारखे नाहीत. त्यामुळे त्या इफेक्टिव्हली म्हणजे चालत नाही आहेत. तर गव्हर्नमेंटसुद्धा त्यासाठी आता प्रयत्न चालतं आहे. पण त्यातल्या आता नवीन एक योजना आली आहे, ती म्हणजे बांधकाम कामगार योजना.
हां, जी तुमच्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा चालते, कारण मी पेपरमध्ये पण ह्याच्या जाहिराती बघितलेल्या होत्या. तर काय आहे ही नेमकी योजना?
नाही, आता मी तुम्हाला सांगतो की बरेच वर्ष म्हणजे कुठलीही योजना आम्ही घेतली नव्हती.
हं.
पण असं ही बांधकाम कामगार जे आहेत की नाही, हे म्हणजे खरोखर म्हणजे उपेक्षित आहेत, म्हणजे त्यांना काही योजना काही नव्हत्या. तर मग आता गव्हर्नमेंटनं ती काढलेली आहे. तर ह्या योजनेअंतर्गत तुम्हाला सांगतो की म्हणजे बरेच आजार कव्हर केलेले आहेत.
बरं.
म्हणजे अगदी म्हणजे न्यूरोसर्जरी, न्यूरोलॉजी, मेडिकल आजारपासून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचं डिलिव्हरीचे आजार तिथे, म्हणजे त्या आजार म्हणजे डिलिव्हरीला त्याच्यामध्ये त्यांनी हे दिलेलं आहे, इन्क्लूड केलेलं आहे.
हं. इन्क्लूड केलेलं आहे.
कारण बऱ्याच बाकीच्या योजनांमध्ये म्हणजे नॉर्मल डिलिव्हरी किंवा सिझेरियन सेक्शन हे एकतरी इन्क्लूड केलेले नाहीत किंवा जे इन्क्लूड केलेले आहेत असे हॉस्पिटल सरकारी हॉस्पिटल्स आहेत, म्हणजे cpr हॉस्पिटल किंवा समजा मेडिकल कॉलेजचं दुसरं हॉस्पिटल, असे हॉस्पिटल तिथं त्यांनी ते त्यांना ह्या योजना दिलेल्या आहेत.
हं.
सर्वसामान्य जे आजार आहेत म्हणजे समजा गर्भाशय काढायची म्हणजे दुर्बिणीतून शस्त्रक्रिया किंवा बाकीचे हे हर्निया किंवा हे अपेंडिक्स हे जे आहेत ना, ह्या अगदी इमर्जन्सी किंवा त्याच्यातले कॉम्प्लिकेशन झाले तरच अशा योजनांमध्ये. पण हे बांधकाम कामगार योजनेमध्ये या सगळ्या आजारांचा त्यांनी अंतर्भाव केलेला आहे. आणि त्यातल्या तुम्हाला सांगतो की म्हणजे आम स्त्रीरोग आणि प्रसूतीशास्त्रामध्ये म्हणजे अगदी सुरुवातीला जो काय तिला रक्तस्राव जास्ती होऊ शकतो, म्हणजे मेनोरेजिया जो आहे, म्हणजे मासिक पाळी दरम्यानचे रक्तस्राव, अतिरिक्त रक्तस्राव, यापासून पॉलिसिस्टिक ओव्हरियन डिसीजचा ट्रीटमेंटसुद्धा किंवा वंध्यत्व निवारण जे उपचार आहेत, म्हणजे समजा लॅप्रोस्कोपी आहे, ओव्हरियन ड्रिलिंग आहे, ह्या सगळ्या गोष्टीला त्यांनी थोडे थोडे का होईना म्हणजे ते त्यांनी हां अंतर्भाव केलेला आहे, त्यांनी समावेश केलेला आहे.
हं. हो. पण त्याच्यामध्ये समाविष्ट केलेलं आहे. हं.
आणि त्यामुळं म्हणजे आम्ही घेण्यामागचं एकच कारण आहे की आमच्याजवळ आमचं क्लायंटेज आहे, आम्हाला काही त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे.
बरोबर.
परंतु की अशी जी म्हणजे बरीच म्हणजे पेशंट असतात की ज्यांना आर्थिक दृष्टीनं ते आमची सेवा घेऊ शकत नाहीत, पण त्यांना यायचं तर असते.
हं, हं, हं.
मग आम्ही असा विचार केला, म्हणजे we have now family decision, म्हणजे मुलगा आहे, सून आहे, बायको आहे, सगळे डॉक्टर्स आहेत. मग आम्ही एक दिवशी बसून विचार केला की म्हणलं आपण कुठली तरी एक योजना घेणं गरजेचं आहे की ज्या योजनेमध्ये ह्या सगळ्या गोष्टींचा समावेश असणं गरजेचं आहे.
हं, हं.
म्हणजे अगदी तुम्हाला सांगतो म्हणजे ग गर्भाशय काढण्याची दुर्बीण शस्त्रक्रिया पण आहे, इवन ट्युबोप्लास्टी पण आहे. म्हणजे समजा एखाद्याला मूल झालेलं आहे किंवा बाळ गेलेलं आहे, आणि त्यांना आता पुन्हा बाळ हवं आहे, तर त्या गर्भनलिका जोडायचं ओपन सर्जरी पण आहे, लॅप्रोस्कोपी पण आहे.
बरं.
फायब्रॉइडच्या गाठी आहेत, तर फायब्रॉइडच्या गाठीचे सुद्धा त्याच्यामध्ये पॅकेज आहे की म्हणजे ओपनचं पॅकेज आहे, लॅप्रोस्कोपीचं पॅकेज आहे. तसंच तुम्हाला स्त्री बीजांडकोशावरच्या गाठी जर असतील तर त्याचं पण म्हणजे त्याच्यामध्ये त्यांनी उपचार म्हणजे त्यांनी अलाव केलेले आहेत. म्हणजे असं कुठला म्हणजे किंवा इवन ज्या स्त्रियांना अंग बाहेर येते तर त्याच्यावरसुद्धा उपचार त्या ह्या बांधकाम कामगार योजनेमध्ये विश्वकर्मा तपासणी ते उपचार अशी ती योजना आहे.
हं.
म्हणजे इवन तपासण्यापासून ते उपचारापर्यंत सगळ्या गोष्टी त्याच्या फ्री होऊ शकतात.
बरं.
मग अशी ही योजना आहे. मी म्हणलं आपण आता ही योजना घेऊया की जेणेकरून जे पेशंट आपण आयुष्यात कधीही त्यांना ब बघणार नाही किंवा भेटणार नाही, पण त्यांना आपल्याकडे यायची इच्छा आहे, तर अशा पेशंटसाठी म्हणून ती आपली एक ती म्हणजे आमच्या रेग्युलर पेशंटच्या बरोबरच ही आम्ही योजना राबवायचं आम्ही ठरवलं आणि जानेवारी महिन्यापासून ते अगदी इफेक्टिवली आम्ही राबवतो.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे we don't differentiate, म्हणजे हे पेशंट योजनेचं आहे आणि हे पेशंट प्रायव्हेटचं आहे, नाही, कारण सगळ्यांना तुम्हाला उपचार एकच केले पाहिजेत.
हं, हं. अगदी.
आमच्याकडे तर ज्यांना हे नाही आहे, काय म्हणतात त्याला, परिस्थिती नाही आहे, अशांसाठी जनता वार्ड पण आहे.
हो.
म्हणजे जनता वार्डपासून ते सुपर डिलक्स रूमपर्यंत शेवटी ऑपरेशन हे एकच असणार आहे. फक्त त्यांच्या कॅ म्हणजे त्यांच्या राहणीमान किंवा त्यांच्या कॅटेगरीज ह्या त्यांच्या त्यांनी स्वीकारलेल्या म्हणजे त्या ऑप्शन प्रमाणे आहे.
प्रमाण असणार आहेत.
पण मी त्यांना सांगताना असं सांगतो, आमची गाडी मुंबईला जाणार, तुम्ही कुठल्याही डब्यात बसा, तुम्ही जनता वॉर्डात बसा, योजनेत बसा किंवा ह्याच्यात म्हणजे सुपर डिलक्समध्ये बसा, ट्रीटमेंट तीच असणं गरजेचं आहे.
बरोबर.
म्हणजे ट्रीटमेंट तुम्ही ब ब बदलणार कसं? शेवटी पेशंटला तुम्हाला म्हणजे रिझल्ट द्यायचे आहेत. पेशंटला रिझल्ट दिले तरच त्या पेशंटला आनंद होणार आहे आणि पेशंटाचा आनंद हाच सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे रिटर्न आहे. वैद्यकीय, मी तुम्हाला आपण एकदा पूर्वी बोलताना सुद्धा सांगितले, वैद्यकीय व्यवसाय हा एकमेव असा व्यवसाय आहे की ज्याच्यामध्ये समाजाचं तुम्हाला प्रेम मिळतं, तुम्हाला जिव्हाळा मिळतो, तुमच्याबद्दलच्या भावना त्या समाजामध्ये चांगल्या मिळतात आणि तुम्हाला बाकीच्या कुठल्याही व्यवसायाच्या मानानं पैसेसुद्धा म्हणजे ते सुद्धा मिळतात.
खरं आहे.
फक्त तुम्ही म्हणजे जास्ती घ्यायचं का नाही हे तुम्ही ठरवायचं आहे.
<chuckles>
मी तुम्हाला सांगतो की नाही की आता लोकांना वाटतं की म्हणजे आता एवढा हे बांधतोय, हे करतोय, मग हे कधी बांधतोय? After forty years of my practice.
खरं आहे.
म्हणजे एकोणीसशे एक्क्याऐंशीला मी एम बी बी एस झालो, आज म्हणजे चव्वेचाळीस वर्ष म्हणजे डे अँड नाईट काम करतो, म्हणून ते आता हा इथपर्यंत करतो आहे.
आत्ता हे दिसत आहे सगळं.
आणि still we are borrowing money from banks. पण ते दॅट ते माझा पर्सनल प्रॉब्लेम आहे.
हं.
परंतु माझं पहिल्यापासून तेच म्हणणं आहे की हॉस्पिटल जे आहे is a public property. तुम्ही त्यातला किती वेळ किती जागा वापरताय आणि जी वापरताय ती सुद्धा पेशंटसाठीच वापरताय.
खरं आहे.
मग त्यामुळं तुम्हाला सांगतो की नाही, आणि आमचे सगळी म्हणजे आम्ही चौघच्या चौघं ह्या समाजातून आम्हाला शिकवलेलं आहे. आम्ही गव्हर्मेंटचे म्हणजे स्कॉलर असल्यामुळं गव्हर्मेंटच्या मेडिकल कॉलेजमध्ये आमचं संपूर्ण शिक्षण झालेलं आहे. माझी दोन मुलं आहेत आता, ती त्यांचंसुद्धा संपूर्ण शिक्षण हे गव्हर्मेंट.
गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये.
आता एक बी बी याला ससूनमध्ये आत्ता परीक्षा द्यायला लागली आणि दु दुसरा आहे तो तर त्या तो तर काय त्याची कथा वेगळीच आहे, ती बरोबर योग्य वेळी ह्या दोघांनाही इंट्रोड्यूस करीन मी.
<laughs>
पण आत्ता ते जरी पास झाले तर ॲटलिस्ट सहा महिने त्यांनी वेगवेगळ्या सेंटर्समध्ये जाऊन व्यव म्हणजे वेगवेगळे डॉक्टर्स, आपले वडील काय करतात हे कधी त्यांनी बघायचं नाही. जग बाहेर फिरलं पाहिजे.
खरं आहे.
जगातले जे सर्वोत्कृष्ट या इंडियामध्ये जेवढे डॉक्टर्स आहेत आणि भारतातच आहेत हे मी तुम्हाला सांगतो. मी पण म्हणजे अमेरिकेत तिकडे तिकडे सगळीकडे फिरून आलो आहे, पण आपल्यासारखे स्किलफुल डॉक्टर्स जगात कुठेही नाही आहेत.
हे जगात कुठे नाही आहे.
मी सांगतोय का तुम्हाला, म्हणजे आपला भारत महान. आणि मी तुम्हाला सांगतो की नाही, Kolhapur म्हणजे आपण हां काय जरी झालं तर को Kolhapur मध्ये आज म्हणजे पूर्वी काही जर झालं तरी जा मिरजेला म्हणून म्हणायचे, नाही आहे Kolhapur.
<chuckles> क्या बात है! आता तसं नाही होत आहे. आता Kolhapur मध्ये पण एक मेडिकल हब तयार झाल्यासारखं.
येस, जबरदस्त. मी तुम्हाला
जाता-जाता एक शेवटचा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे, तो म्हणजे की अ, बांधकाम कामगारांच्यासाठी जी काही योजना तुमच्या हॉस्पिटलमध्ये आहे, तर त्याच्यासाठी नेमके क्रायटेरिया त्या पेशंटसाठीचे काय आहेत?
नाही क्रायट नाही
म्हणजे बांधकाम कामगार असणं, त्याने रजिस्टर्ड असणं गरजेचं आहे.
काय माहिती आहे का, ही कामगार योजना जी आहे ना ही केवळ रजिस्टर्ड पेशंटसाठीच आहे.
हं.
फक्त मी बांधकाम कामगार आहे आणि मला ह्या योजनेत घ्या, नाही.
हां.
कारण सरकारने त्यांची म्हणजे नोंदणी त्यांची होणं गरजेचं असतं. दुसरी गोष्ट, नुसती नोंदणी होणंच गरजेचं नसतं, तर ती एक वर्षाची त्यांना नोंदणी केलेली असते, ते नोंदणी नंबर त्यांना मिळतो. तर प्रत्येक वर्षी म्हणजे ती तुमची रिन्युअल होण्यापूर्वी त्यांनी रिन्युअलला अप्लाय करायला पाहिजे, कारण रिन्युअलसुद्धा आता हल्ली दोन दोन तीन तीन महिने लागत आहेत. तर रि जेव्हा डेट संपणार आहे त्यापूर्वी यांनी रिन्युअलची ॲप्लिकेशन करायला पाहिजे आणि त्यांना प्रूफ द्यायला लागतं की म्हणजे मी खरोखर बांधकाम हे कामगार आहे, म्हणजे नव्वद दिवस मी बांधकाम काम कामगार म्हणून काम केलेलं आहे, असं एखाद्या आर्किटेक्ट, इंजिनियर, कॉन्ट्रॅक्टर ह्याची त्यांना सही द्यायला लागते.
हं. कामगार आहे.
त्यामध्ये ते प्रत्येक गावोगाव आता त्यांचं हे आहे, म्हणजे ब रजिस्ट्रेशन सेंटर आहे. मग तिथे एकदा ते रजिस्टर झाला की मग आज Kolhapur मध्ये तुम्हाला सांगतो तीस हॉस्पिटल्स आहेत.
हं, हं. बरं.
म्हणजे आमचं काही एकट्याचं हॉस्पिटल आहे असं नाही, तीस हॉस्पिटल आहेत की ज्या तीस हॉस्पिटलमध्ये ही योजना अगदी इफेक्टिव्हली म्हणजे राबवली जाते.
राबवली जाते. पण म्हणजे एवढे बांधकाम कामगार आहेत Kolhapur मध्ये?
त्यामुळं दीड ते दोन लाख कामगार आहेत. पण ते ही जी योजना आहे ना, ही फक्त कामगारापुरतीच नाही आहे.
अच्छा. बरं.
समजा आता कामगार जर असेल, म्हणजे पुरुष कामगार आहे, तर पुरुष कामगार त्याची म्हणजे ही काय म्हणताला पत्नी, त्याची अठरा वर्षाच्या खालील दोन मुलं आणि त्याचे आईवडील, अशी सहा जणांसाठी.
हं. पत्नी. हं. बरं.
म्हणजे तुम्ही जेव्हा दीड लाख म्हणता तेव्हा दीड गुणिले सहा इतके ते हे आहेत.
ओ, सहा जणांना ते हे. हं, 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 हं. संख्या एवढी मोठी येते जवळपास नऊ लाख लोकं झाली.
हां, म्हणजे जवळजवळ नऊ लाख लोक आहेत. आणि हां, स्त्री कामगार असेल तर तिला तिचा नवरा, तिची दोन मुलं आणि सासू सासरे, आई वडील नाही, नाही त्याचे आई वडील नाही.
आणि जर का स्त्री कामगार असेल तर? हं. अच्छा. त्यांचे आई-वडील, सासू-सासरे.
आणि ते पण मुलंसुद्धा जे आहेत ते अठरा वर्षाच्या खालील पाहिजेत.
हं, हं.
म्हणजे अशी ही तितक्या म्हणजे खरोखर त्या बांध हां तर बांधकाम कामगार जे खरोखर आज बांधकाम कामगार म्हणून आहेत, त्यांनी जर काही समजा ह्या योजनेचा फायदा घेतलेला नसेल तर त्यांनी त्वरित जाऊन आपल्याकडे इथे मार्केट यार्डमध्ये त्याचं ऑफिस आहे, तिथे जाऊन त्यांची नोंदणी करून त्यांचं हे काय म्हणतात त्याला रजिस्ट्रेशन करून त्यांचं कार्ड मिळतं.
चांगली योजना काढलेली आहे.
ते ते कार्ड घेणं गरजेचं आहे.
ते कार्ड घेणं जम गरजेचं आहे.
आणि त्याचबरोबर त्यांचं स्वतःचं आधार कार्ड असणं गरजेचं आहे, जे कामगार किंवा जे उपचार घेणार आहेत त्यांचं.
हं, हं.
आणि तिसरी गोष्ट, रेशनिंग कार्डवरती त्यांचं ह्या लोकांचं सगळ्यांचं नाव पाहिजे.
बरोबर.
म्हणजे समजा आईवडील म्हणतो आपण किंवा दोन मुलं म्हणतो आणि ते हे काय म्हणतात आणि पत्नी म्हणतो, तर ह्या सगळ्यांचं म्हणजे हे त्याचे चार मुख्य त्याचे हे कागदपत्र आहेत.
स्वतः आणि पत्नी.
त्यांचे त्याचं स्वतःचं कार्ड रजिस्ट्रेशन केलेलं, त्याच्यावर आ एक रुपयाची एक त्यांची एक, तुम्ही ते तो नंबर टाकला की एक रुपयाची पावती ती कुठेही तुम्ही जाऊन ती घेऊ शकता नेटवरती.
आधार कार्ड. बरं.
आणि हे काय म्हणताला आधार कार्डवरती त्याचं नाव पाहिजे, ते नाव आणि तुमच्या रजिस्ट्रेशनचं नाव जुळलं पाहिजे.
जुळलं गेलं पाहिजे.
आणि तिसरी गोष्ट म्हणजे रेशनिंग कार्डवरती त्या हे सगळे जे क्रायटेरिया सांगितले याप्रमाणे त्यांचं त्याचं नाव तिथं असणं गरजेचं आहे.
हं.
ह्या अशा चार क्रायटेरिया जर झाल्या तर तुमच्याजवळ असलेलं जे काय तुमची तक्रार आहे घेऊन तुम्ही त्या ह्या तीसपैकी कोणत्याही हॉस्पिटलमध्ये तुम्ही गेला की तुम्हाला ते सगळे उपचार म्हणजे तपासणी हे सगळं करून तुमचं निदान केलं जातं आणि त्यानंतर तुम्हाला उपचार केला जातो.
उपचार पद्धती.
म्हणजे ते खरोखर आत्ता हे. आणि त्याबरोबर त्या लोकांना आणखी काय काय बेनिफिट आहेत, त्यांना किट मिळतं, त्यांना त्यांच्या मुलांना स्कॉलरशिप मिळते.
हं, हं.
तर ही खरोखर चांगली योजना आहे गव्हर्नमेंटनं काढलेली. तर लोकांनी त्याचा म्हणजे लाभ घेण्यासाठी रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे.
नक्कीच अ, करणं फार गरजेचं आहे. नक्कीच. मला असं वाटतंय की आज अ, ही जी योजना आहे या योजनेबद्दल सविस्तर माहिती सगळ्यांनाच मिळालेली असेल. ज्यांनी अजूनही या बांधकाम कामगार रजिस्ट्रेशनचं रजिस्ट्रेशन केलेलं नसेल तर आणि जे स्वतः बांधकाम कामगार आहेत तर त्यांनी करून अ, या आरोग्याच्या दृष्टीनं एक पाऊल पुढं टाकायला काहीच हरकत नाही. आज आता इथंच थांबूया. नमस्कार.